Solapur जिल्ह्यातील पंढरपूर येथे खासगी सावकाराच्या त्रासाला कंटाळून पंढरपूर तालुक्यातील वाखरी येथील एका दुकानदाराने घरातच गळफास घेऊन आत्म*हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृत्यूपूर्वी त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये खासगी सावकारांवर कारवाई करावी अशी अंतिम इच्छा व्यक्त केली आहे. या घटनेत सुरेश मारुती कांबळे वय 58 यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी 7 खासगी सावकारांवर आत्म*हत्येस प्रवृत्त केल्याचा तसेच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कांबळे यांनी लिहिलेल्या चिठ्ठीप्रमाणे तसेच खतावणी वहीत नमूद नावानुसार भारत हिलाल, विकी अभंगराव, शिवाजी गाजरे, काशी ज्वेलर्सचे बापू गायकवाड सर्व राहणार वाखरी व बंडू भोसले, संजय व्यवहारे व इक्बाल पटेलचा माणूस इरफान यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाखरी येथील सुरेश कांबळे यांचे पंढरपूर येथे दिनेश फुटवेअर हे चप्पलचे दुकान होते. व्यवसायातील चढउतारामुळे त्यांनी खासगी सावकारांकडून काही रक्कम व्याजाने घेतली होती. यापोटी त्यांनी 6 ते 20% व्याज भरले होते. मुद्दलापेक्षा दुप्पट व्याज भरले होते. तरीही सदर सावकारांकडून त्यांना वारंवार पैशासाठी धमकावले जात होते. या कारणामुळे ते नैराश्यात देखील गेले होते. एकाचे पैसे भरण्यासाठी दुसऱ्याकडून पैसे काढणे, भिशीमधून हप्ते भरणे यामुळे तणाव असह्य झाल्याने त्यांनी राहत्या घरातच लुंगीने छताला गळफास घेऊन आत्म*हत्या केली. दरम्यान मृत्यूपूर्वी त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये खासगी सावकारांचे व्याज व व्यापारी देणे देऊन मी अडचणीत आलो असून काय करावे ते कळेनासे झाले, म्हणून हे शेवटचे टोकाचे पाऊल उचलत आहे. मला असह्य वेदना होत असून खासगी सावकारांवर योग्य ती कारवाई व्हावी असे म्हटले आहे.